हॅलो फ्रेंड, हे बघा आपण जातोय शॉपिंगला, आता डिमांडला जातोय, गाडीवर आहोत आता. हा बघा डिमांडचा रस्ता आहे.
बोल.
डिमांडच्या जवळ आलोय आपण. तर डिमांड दाखवते मी तुम्हाला. हा डिमांडचा रस्ता आहे आपला. तरी पण यायला आपल्याला दहा दहा पंधरा मिनिटं लागतात. ट्रॅफिक असेल तर पंधरा मिनिटं, ट्रॅफिक नसेल तर दहा मिनिटात येऊ शकतो, एवढा आहे जवळ. आलोय आता आपण. हे बघा हा डिमांडचा रस्ता. हे बघा आलोय आलोय आता डिमांडला आपण. बघा जाऊया आतमध्ये. चला आलो बघा.
Mummy video.
पुढं पकड आता, पुढे दाखव. असं उलट कसं पकड आपली आतमध्ये एंट्री होणार आहे. हे बघा हे प्रवीणा आणि इकडे बॅग्स वगैरे आपल्याला जमा करून ठेवायला लागतात.
यावर पप्पांना दाखवायचं म्हणत आहे.
बापरे, लाईन तर केवढी आहे.
जाऊ दे, काय आणलंयस तू? पिशवीच ना, तर आपण याच्यात ठेवू.
हम्म आपण आपल्या गाडीजवळ ठेवली तरी चालते ना.
हा दे.
थांब दर्शू जा, पप्पाला थांब, पप्पाकडे नको.
ये ना तू समोर आहे.
थांब, आपण लाईन
मित्रांनो मी आलो. मम्मी मम्मी तिकडून काय मम्मी, मी पण तुला सांगितलं. ये क्या
अरे अंदर चले जाओ। अरे मखाना ले लेने सारा दिन
समूह.
हा. तुम्ही करा शॉपिंग, मी पकडतो.
हा मग या.
हो.
जाऊ दे बाबा, आता इथं जायचंय, बाजूला जायचंय, बाजूला जायचंय, जाऊ दे.
बोल मम्मी.
चला आता जातोय खाली.
हा.
पण डिमांड मध्ये सामान घेतलं आपल्याला पाहिजे ते. आता जातोय घरी. निघालो आता आम्ही घरी. आलोय काउंटरवर बघा आता बंद थोडस बंद.
बोल आहे.
चला आता गाडी.
पप्पा.
चला आता आपलं बिल. चला आता आपण गाडीकडे जाऊया मस्त.
आणि इकडून आम्ही हॉटेलला जातोय क्योंकि माझा birthday क्योंकि माझा आज birthday आहे म्हणून आज हॉटेलमध्ये होणार जेवण.
आज रम्याचा birthday आहे. चला आता आपण जाऊया गाडीकडे. चला आलोय आता गाडीकडे. चल
गाईस, तुम्हाला गाईस मला.
गाईज, गाईज हे बघा आता आलोय आपल्या गाडीकडे घरी. आता आपण जाऊया घरी. बस.